G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सार्वजनिक गणेश विसर्जन सोहळा संपन्न. सुगाव येथे सार्वजनिक गणेश मंडळ यांच्यातर्फे श्री गणेशाचे अगदी थाटामाटात मिरवणुकीतून विसर्जन करण्यात आले. गावातील ग्रामस्थांनी एक आगळा वेगळा असा मिरवणुकीचा कार्यक्रम केला, ज्यात डीजे नाही, गुलाल नाही, फक्त भजनाच्या तालात, लेझिमच्या रंगात, लहान बालगोपालांच्या सानिध्यात फुलं उधळत गणरायाचे विसर्जन मोठ्या उत्साहात सुगाव नगरीत संपन्न झाले. त्यावेळी मुक्रमाबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केंद्र साहेब त्यांनी भेट दिली. बाराडी पोलीस चौकीचे पोलीस लुंगारे साहेब, होमगार्ड गायकवाड साहेब उपस्थित होते. या मिरवणुकीत गावकऱ्यांनी व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे परिश्रम घेतले. मंडळाचे अध्यक्ष गुंडेराव परमाले, उत्तम फताडे, अनिल फंताडे, उत्तम वाडीकर, माधव दिवटे, पोलीस पाटील शिवकुमार गंडी गुंडे, प्रकाश राठोड, शिवाजी दिवटे, बाबूराव बाजगिरे, शंकर फंताडे व गणेश मंडळाचे सर्व सदस्य व गावातील गणेश भक्त मिरवणुकीत सहभागी झाले होते. मुखेड तालुका प्रतिनिधी बालाजी साधू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.